नमस्कार, मी काजल स्वागत करते अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर बघा, आज आपण 30 साईजचा perfect boat neck with prince cut blouse cutting आणि स्टीचिंग दोन्ही बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ सावकाश स्किप न करता शेवटपर्यंत बघा, म्हणजे समजेल. तर बघा, सुरुवात करूयात. सगळ्यात आधी मी अस्तरचा कपडा घेतलेला आहे, जो की माझ्यासाठी बंद बाजू आहे आणि समोरच्या साईडला खुली बाजू मी ठेवलेली आहे. तर आता सगळ्यात पहिला आपल्याला उंची टाकायची आहे. तर आपली तयार उंची आहे 13.5 इंच. तर सगळ्यात आधी मी 13.5 इंचवरती एक मार्किंग करते, जेणेकरून तुम्हाला समजावं, नाही केली तरी चालते. त्यानंतर 1 इंच shilai मार्जिन असं 14.5 इंचवरती मी एक मार्किंग केली. आणि आता बघा, कॅल्क्युलेशन करूया. तर आपला 30 साईजचा ब्लाऊज आहे, म्हणजे 30चा चौथा भाग होतो 7.5 इंच, पण आपण इथे 8 घेणार आहोत, प्लस 2 इंच shilai मार्जिन असं आपण 10 इंच रुंदी घेणार आहोत, बघू शकता. तर पहिल्यांदा एक लाईन 8 वरती टाकायची आणि दुसरी लाईन आपली मार्किंग आहे ते 10 वरती टाकायची. आणि 8 वरती जो पॉईंट आहे ना, तो आपला फिटिंगचा पॉईंट आहे. तिथून सरळ खालच्या साईडला एक लाईन द्यायची, म्हणजे आपला फिटिंग परफेक्ट लागतं. तर बघू शकता, सगळ्यात आधी आपण बोटने गळा आहे, त्यामुळे मी इथं रुंदी गळ्याची ठेवलेली आहे 3.5 इंच आणि शोल्डर ठेवलेला आहे 6 इंच. जिथे आपण शोल्डरचा पॉईंट घेतला तिथूनच मुंडा आपल्याला खालच्या साईडने 6 इंच घ्यायचा आणि चेक करायचं की परफेक्ट 6 इंच आहे का, ते अगदी व्यवस्थित चेक करायचं. नंतर एक बॉक्स तयार करून घ्यायचा आणि तिथून पुढे 3 इंच आणि वरते 3 इंच अशी एक लाईन ड्रॉ करायची. आणि त्यानंतर 1 इंचावरती आपल्याला समोरच्या मुंड्याला गोलाकार देऊन घ्यायचा असतो. तर अशा प्रकारे तुम्ही गोलाकार दिला तर बिलकुल तुमचा गोलाकार चुकणार नाही. त्यानंतर आपण गळ्याची उंची घेऊया. तर बघा, बोटनेकमध्ये शक्यतो 3 ते 3.5 एवढाच गळा ठेवायचा. तर मी इथे 3.5 गळा घेतलेला आहे आणि पुन्हा इथे एक बॉक्स करून घेऊया आणि चेक करायचं की तेवढंच आहे का, कमी जास्त होऊ शकतं, त्यामुळे प्रत्येक जागा आपण चेक करायची. त्यानंतर 1 इंचावरती मी गोलाकार देणार आहे आपल्या गळ्याला. तर बघा, व्यवस्थित असा गोलाकार द्यायचा, जेणेकरून आपला गळ्याचं फिनिशिंग व्यवस्थित येईल आणि दिसायला पण व्यवस्थित दिसेल. तर आता आपल्याला खालच्या साईडनं टक्स पॉईंट टाकायचा आहे 4 इंचावरती आणि जिथे 4 इंच घेतलं तिथून वरती आपल्याला 4.5 इंचावरती एक पॉईंट द्यायचा आहे. 4.5 का तर 4च असतं, पण 4.5 आपण घेतलं कारण की आपला अर्धा इंच खालचं जे आहे ते shilai मार्जिनमध्ये जाणार आहे म्हणून. त्यानंतर मी एक लाईन सरळ ओढून घेतली आणि तिथून पुढे 2 इंचावरती अजून एक मार्किंग केली आणि वरती सरळ मी मुंड्याला आपला असा आकार देऊन घेतलेला आहे. बघा, आकार दिल्यानंतर इथलं 2 आहे, मग आपण चेक करायचं की व्यवस्थित 2 आहे का, आणि जिथे आपण 2 इंच घेतलेला आहे तिथून वरती 2.5 इंचावरती अजून एक लाईन द्यायची आणि त्यानंतर आपल्याला इथं प्रिन्सचा आकार करायचा आहे, प्रिन्स कटचा. बघू शकता अशा प्रकारे तुम्ही जर असं मार्किंग केलं ना तर तुमचा आकार कधीच चुकणार नाही प्रिन्स कटचा. आणि त्यानंतर पुढच्या साईडनं आपल्याला 2 इंच वाढवून घ्यायचं आहे आणि वरच्या साईडनं अर्धा इंच, कारण की आपण ज्यावेळेस प्रिन्स कट आपण ज्यावेळेस शिवतो त्यावेळी आपल्याला कपडा कमी पडू नये, त्यामुळे आपण पुढच्या साईडने 2 इंच वाढवून घेतलेलं आहे. तर आता आपण कटिंग करून घेऊया. व्यवस्थित सावकाश कटिंग करायची.
तुम्ही ना शक्यतो अगदी सावकाश असं मार्किंग करायचं, म्हणजे अजिबात चुकणार नाही. आणि शक्यतो कपड्यावरतीच म्हणजे अस्तरच्या कपड्यावरतीच मार्किंग करायची आणि कटिंग करायचं. सोपा असतो princecut blouse, जास्त अवघड नसतो आणि चुकण्याची तर बिलकुल चान्सेस नसतात. आणि जरी थोडाफार चुकलाच तरी जास्त काही चुकत नाही, तुम्ही ते चेंजेस व्यवस्थित करू शकाल. त्यानंतर बघा मी व्यवस्थित कट करून घेतला आणि तुम्हाला खोलून दाखवते की आपलं कसे पार्ट्स कट झालेले आहेत. तर व्यवस्थित कट झालेले आहेत. तर आता आपण पाठीमागचा भाग कट करूयात. तर बघा त्याच्याच वरच्या साईडला मी अस्तर टाकला आणि आत्तासुद्धा माझ्या साईडने बंद बाजू आहे आणि पुढच्या साईडने खुली बाजू आहे. त्यानंतर आपण उंची घेणार आहोत 14 इंच. लक्षात ठेवा पुढच्या भागाला आपण 14.5 इंच घेतलं होतं, पण इथे आपण अर्धा इंच कमी घेतलेला आहे. तर त्यानंतर मी रुंदी घेतलेली आहे 8 + 10 आणि गळ्याची रुंदी घेतलेली आहे 3.5 आणि मुंडा घेतलेला 6 आणि शोल्डरसुद्धा 6. तर सेम मापं जी आपण पुढच्या बाजूला घेतली तीच इथं मापं टाकायची आहेत, कुठेही काही चेंज करायचं नाही आहे. जसं आपण पुढच्या भागासाठी मापं घेतली सेम तीच मापं आपल्याला इथं घ्यायची आहे. आणि गळा रुंदी इथे सुद्धा मी 3.5 इंचच ठेवणार आहे, बघू शकता. तर तुम्हाला एकही माप चेंज करायचं नाही. शक्यतो मी तरी ना सोबतच दोन्ही पार्ट कटिंग करते, पण मी तुम्हाला दाखवण्यासाठी आज वेगवेगळं कटिंग केलं आहे. इथे फक्त आपल्याला एकच चेंज करायचा आहे, तो म्हणजे पाठीमागच्या मुंड्याला आपल्याला 1.5 इंचावरती मार्किंग करून गोलाकार द्यायचा आहे. बघू शकता मी पहिल्यांदा 1 इंचावरती तुम्हाला देऊन दाखवला आणि त्याच्यानंतर अर्धा इंच वाढवून 1.5 इंच घेऊन मार्किंग करून दाखवलं. फक्त एवढंच आपल्याला चेंज करायचा असतो. तो चेंज जर परफेक्ट करता आला तर तुम्हाला वेगवेगळं कटिंग करायची गरज नाही. डायरेक्ट अस्तरचा कपडा 4 फोल्ड ठेवायचा आणि दोन्ही पार्ट कटिंग करून घ्यायचे. बघा व्यवस्थित असं आपलं कटिंग झालेलं आहे. तर सावकाश आपण हे सुद्धा कट करून घेऊया, तुम्हाला दाखवते. तर बघू शकता किती व्यवस्थित असा आपला मागचा भाग रेडी झालेला आहे. तर आता आपण बाही कटिंग करूया. तर आता कपडा आहे डबल फोल्ड, त्याला आपण 4 फोल्ड करूयात. बघू शकता अशा प्रकारे आपण 4 फोल्ड केला म्हणजे की आपला दोन्ही बाह्यांचं कटिंग व्यवस्थित आणि सोबत होईल. आपल्याला वेगवेगळं कटिंग करायची गरज नाही, त्यासाठी 4 फोल्ड कपडा मी इथं करून घेतलेला आहे. तर एवढाच कपडा आपला शिल्लक राहिलेला आहे. तर बघा हे कॅल्क्युलेशन लक्षात ठेवा. तर आपल्याला रुंदी कशी टाकायची असती, मुंडा प्लस 2.5 इंच अशी आपल्याला रुंदी टाकायची असती. तर माझा आलेला आहे 8.5 इंच रुंदी आलेली आहे. तर सगळ्यात आधी मी रुंदी टाकून घेते. तर बघा 8.5 इंचावरती मी रुंदीचं मार्किंग केलेले आहे आणि सरळ लाईन मारून घेतली. जर तुम्हाला फुगाबाही करायची असेल ना तर पुढचं जे काही शिल्लक कपडा आहे तो सगळा घ्यायचा, म्हणजे तुमची फुगाबाही तयार होते. तर आता आपण इथे एक बॉक्स तयार करून घेऊया. बघू शकता अशा प्रकारे मी बॉक्स तयार करून घेतला. तर आता मला थोडासा जास्त उंचीचा ब्लाऊज पाहिजे, म्हणजे की दंडापुरता. तर मी बघणार आहे की केवढं बसतंय. तर मी 9 इंचावरती उंची घेतलेली आहे आणि आता तो बॉक्स व्यवस्थित करून घेणार आहे. तर बघू शकता वरच्या साईडला थोडासा कपडा कमी आहे, पण तिथं आपण 2.5 इंचावरती मार्किंग करतो, त्यामुळे तिथं आपल्याला गरज नाही. 2.5 इंचावरची मार्किंग केली, जिथं 2.5 इंच घेतलं तिथून पुढे 1 इंचावरती गोलाकार देऊन व्यवस्थित असा आपल्याला बाहीला मी आकार दिलेला आहे आतला बाहेरला. त्यानंतर दंडघेर घेतला 5.5 इंच आणि प्लस 2 इंच shilai मार्जिन असं 7.5 इंचावरती मी मार्किंग करून लाईन तिरकी अशी मारून घेतली, बघू शकता. आणि आता आपण बाहीचं कटिंग करून घेऊया. तर पहिल्यांदा बाहेरच्या साईडनं बाही कटिंग करायची, नंतर ओपन करायची आणि नंतर आपल्याला आतला जो भाग आहे तो कटिंग करून घ्यायचा आहे. तर बघू शकता आपल्या इथं दोन्ही बाह्या अगदी व्यवस्थित अशा कटिंग करून झालेल्या आहेत. तर ज्यावेळी बाही कटिंग करून ना त्यावेळेस अशा समोरासमोर ठेवून चेक करायचे की बरोबर आहेत का. म्हणजे आपली काय होतं कधी कधी एकाच साईडच्या दोन्ही बाह्या कटिंग होतात, तर असं होऊ नये त्यासाठी तुम्ही आधीच असं करून ठेवायचं. तर आता आपण जे काय आपलं मेन फॅब्रिक आहे, ब्लाऊजचा पीस आहे, तिथं आपण व्यवस्थित कपडा कट करून घेऊया. तर बघा मला बाहीला आपल्या लेसला पाहिजे, जी की ब्लाऊजची काटापदराची लेस साडीची जी आहे ती लेस आपल्याला पाहिजे. तर ती लेस येण्यासाठी सगळ्यात आधी मी बाहीचं कटिंग करते, जेणेकरून की जी आपली साडीची लेस आहे ती आपल्या बाहीमध्ये लागावी त्यामुळे. तर आता व्यवस्थित आपलं जसं आपले पार्ट्स बसतायत पिसाचे तसे आपण ज्या अस्तरचं कटिंग केलं आहे तसे बसतायत तसं आपण कटिंग करून घ्यायचं. आणि अजून एक गोष्ट लक्षात ठेवायची, कधीही गळ्याचं कटिंग करायचं नाही. ज्यावेळी आपण मेन फॅब्रिक कट करतो ना त्यावेळी गळ्याचं कटिंग कधीच करायचं नाही, गळा तसाच्या तसा ठेवायचा. म्हणजे आपलं ज्यावेळी फिनिशिंग आपण स्टिच करतो ना तेव्हा फिनिशिंग परफेक्ट येतं आणि चुकतसुद्धा नाही किंवा वाकडं तिकडं जात नाही, काहीच होत नाही. तर त्यासाठी तर आता बघा मी सगळे पार्ट्स अगदी व्यवस्थित असे कटिंग करून घेणार आहे. तर ब्लाऊज पीस मोठा होता त्यामुळे मी आज काहीतरी वेगळी डिझाईन करण्याचा ट्रायसुद्धा करणार आहे. तर बघा किती ब्लाऊज पीस शिल्लक राहिलेला आहे आणि आपलं सगळं कटिंग इथं झालेलं आहे. तर आता आपण स्टिच करायला घेऊया. तर सगळ्यात आधी सगळे पार्ट्स साईडला ठेवून मी मागचा भाग घेते. तर मागच्या भागाचा जो मेन फॅब्रिक आहे ते सरळ ठेवलं, त्याच्यावरती अस्तर ठेवला आणि हलू नये म्हणून एक पिन लावणार आहे, कारण की माझी मशीन आहे, तुम्ही बघता वरती मशीन आहे, व्यवस्थित त्याला एक्सटेन्शन टेबलच नाही आहे, त्यामुळे चुकू शकतं म्हणून मी सदैव अशी पिन लावत असते. तर आता बघा 0.75 इंच मार्जिन सोडून आपल्याला एक shilai देऊन घ्यायची आहे, कडेकडेने व्यवस्थित shilai देऊन घ्यायची. बघा मी shilai दिलेली आहे. तर आता पिन काढून टाकायची, आता आपल्याला पिनाची गरज नाही, तर मी सुद्धा पिन काढून ठेवते. आणि जो काही मधला भाग आहे, जो मेन फॅब्रिकचा आपलं ब्लाऊज पीसचा कपडा आहे तो कट करून घ्यायचा आणि छोटे छोटे कट्स द्यायचे, जेणेकरून आपण ज्यावेळी पलटी करू ना ब्लाऊज त्यावेळी आपलं फिनिशिंग चुकत नाही, त्यासाठी हे कट्स देणं व्हेरी इम्पॉर्टंट. तर बघा आता मी खालच्या साईडने सुद्धा shilai देणार आहे. तर मी अजून कपडा उलटा केला नाही, अस्तरचा जो काही आपला अस्तर आपण उलटा करतो अजून मी उलटा केलेला नाही, सरळ आहे आणि खालच्या साईडनं shilai देते, बघू शकता. तर तुम्हीसुद्धा असंच करायचं, म्हणजे फिनिशिंग छान येतं. आणि आता मी मधून हात घातला आणि उलटं केलं, तुम्हीसुद्धा सेम असंच करा, म्हणजे दोन्ही पार्ट आपले सोबत तयार होतात, वेगळं काही करायची गरज नाही. तर आता बघा व्यवस्थित असा खालचा अस्तरचा जो कपडा आहे वरच्या साईडला दिसणार नाही असा ठेवत आपल्याला दाब टीप द्यायची आहे गळ्याला.
तर व्यवस्थित कडेकडेने दाब टीप द्या, म्हणजे चांगलं दिसायला पण दिसतं आणि फिनिशिंगसुद्धा चांगलं येतं. तर बघू शकता मी व्यवस्थित अशी दाब टीप देऊन घेतलेली आहे, अगदी सावकाश. त्यानंतर खालच्या साईडलासुद्धा आपण दाब टीप देणार आहोत. तर असं केल्याने होतं काय, आपल्याला कमरेच्या साईडला पट्टी लावावी लागत नाही किंवा वेगळं काही करावं लागत नाही, त्यामुळे होतं असं की आपलं फिनिशिंग चांगलं दिसतं. तर त्यासाठी काय करायचं, आधीच अशी शिलाई द्यायची. तर बघा आपला पाठीमागचा भाग अगदी व्यवस्थित असा रेडी झालेला आहे. तर आता काय करायचं, जे काही साईडचं आपला मुंड्याचा पार्ट वगैरे आहे ना, तिकडून एक शिलाई देऊन घ्यायची, म्हणजे आपलं मेन फॅब्रिक आणि अस्तर एकमेकांना चिटकून बसतात किंवा एकमेकांसोबत राहतात, हलले जात नाही आणि मग आपलं फिनिशिंग चुकण्याचा किंवा ब्लाऊज चुकण्याचा विषयच येत नाही. आणि जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो आपण कट करायचा, कारण की आपण कधी पण कट करताना काय करतो की ब्लाऊजचा पीस जास्त कट करताना घेतो, त्यामुळे आणि आपलं अस्तरचं जे असतं ना कटिंग ते अगदी परफेक्ट असतं, त्यामुळे अगदी थोडा थोडा अंतर सोडून आपल्याला ही एक शिलाई द्यायची असते. तर नेहमी असं करायचं म्हणजे अजिबात ब्लाऊज चुकण्याची शक्यता राहत नाही. आणि ह्या साईडचं सुद्धा मी कट करून घेतलेलं आहे, बघू शकता अशा प्रकारे. तर आता इथं आपलं मागच्या भागाचं पूर्ण स्टिचिंग झालेलं आहे. तर मागच्या भागासाठी मी डिझाईन केलेली आहे, बघू शकता. तुम्हाला जर करायचं असेल तुम्ही करू शकता. तर आता मी टक्स पॉईंट देते, आपल्या पाठीमागच्या भागाला आपण टक्स देऊयात. तर दोन्ही साईडला मी टक्स देऊन घेतले. बघा आपला पाठीमागचा भाग अगदी व्यवस्थित असा तयार आहे. तर ही डिझाईन तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला येईल, मी शॉर्ट व्हिडिओ बनवलेला आहे. तर बघा आता आपण पुढचा भाग शिवून घेऊया. तर पुढच्या भागाचं सुद्धा मी अजून कटिंग जे हुकपट्टी लूपपट्टी असते ते मी कट केलेलं नव्हतं. बघू शकता दोन्ही पार्ट आपले जॉईंट आहेत आणि सेम त्याच पद्धतीने आपल्याला इथं गळ्याचं फिनिशिंग करून घ्यायचं आहे. तर मेन फॅब्रिक मेन कपडा आहे तो मी सरळ ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती अस्तर ठेवलेला आहे, बघू शकता. आणि अशा प्रकारे मी आता पाव इंचावरती शिलाई दिली आणि पिन काढली, नाही तर पिन सुईच्या खाली आली तर सुई तुटायची, लक्षात ठेवा, तुम्हाला सुद्धा असंच करायचं आहे. तर बघा व्यवस्थित असं. तर इथे झालं असं होतं, धागा संपला होता मशीनचा, त्यामुळे थोडं लुपिंग झालं होतं. तर बघा आता काय करायचं की हा जो मधला कपडा आहे तो कट करायचा, जसं आपण पाठीमागच्या भागासाठी केलं तर सेम तसं. असं केल्यानं काय होतं, तुम्हाला पुढच्या भागासाठी पायपिंग करायची गरज लागत नाही किंवा पट्टी लावायची गरज लागत नाही आणि फिनिशिंग चांगलं दिसत. तुम्ही जर नवशिके असाल तर त्यासाठी तर खरंच खूप चांगली ही व्हेरी इम्पॉर्टंट अशी टिप आहे. तर बघा आता त्याच्यावरनंच आपण एक दाब शिलाई देऊन घेऊया. बघा अशा प्रकारे मी एक दाब शिलाई दिली, जेणेकरून अस्तरचा जो कपडा आहे अगदी इझिली आतल्या साईडला पलटी होईल. आणि दाब शिलाई दिल्यानंतर अजून एक वरून आपल्याला शिलाई द्यायची आहे कडेकडेनी. तर अगदी कडेनी शिलाई द्यायची आणि अशी कडेनी शिलाई दिली की आपल्याला तिथं पायपिंग पट्टी काही एक करायची गरज लागत नाही. सो तुम्हीसुद्धा असं स्टिच करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ब्लाऊज चुकत पण नाही आणि छान पण दिसतो. तर आता इथे सुद्धा आपण साईडनी कडेनी अगदी थोडं मार्जिन ठेवत आपल्याला एक टिप द्यायची आहे, shilai द्यायची आहे, जेणेकरून की आपला मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा एकमेकांसोबत राहतील, सुटणार नाही. किंवा काय होतं, इकडे तिकडे जरी थोडा कपडा हलला तर तिथे चुन्या येतात किंवा थोडं ढिल्लं असल्यासारखं वाटतं, खूप लूज लूज वाटतं, काहीतरी फुगा आल्यासारखं वाटतं. तर ते सगळं होऊ नये ह्यासाठी हे साईडनं एक shilai देणं गरजेचं आहे. आणि कंटिन्यू ही तुम्ही टिप फॉलोच करायची, कधीच मिस करायची नाही. जरी मिस केली तर ब्लाऊज चुकतो आणि शक्यतो चुकतोच, त्यामुळे एक एवढीच टिप करायला आपल्याला काय कितीचा वेळ लागणार, त्यामुळे ते करत राहायचं. आणि आता जो काही एक्स्ट्रा आपला फॅब्रिक आहे ते आपण कट करून घेऊया. बघा, एक्स्ट्राचा जो कपडा होता ते मी व्यवस्थित असा कट केलेला आहे, बघू शकता, अगदी सावकाश असा. तर सगळं आपलं इथं साईडचा जो कपडा होता तो कट करून झालेला आहे आणि हा भाग रेडी झालेला आहे. तर बघा, आता आपल्याला हुक पट्टी आणि लूप पट्टीसाठी मधून कट करायचा आहे, जिथे आपली मार्किंग आधीचीच होती तिथे. तर बघा, आपले दोन्ही पार्ट आता रेडी झालेले आहेत. आता आपल्याला कटोऱ्या जोडायच्या आहेत. प्रिन्सच्या कटोऱ्या ज्या आहेत त्या आपल्याला आता इथं जोडायच्या आहेत. तर बघा, सगळ्यात आधी सरळ करून घ्यायच्या, कुठली सरळ आहे कुठली उलटी आहे, नाहीतर काय होतं कधी कधी एकाच भागाच्या दोन्ही होऊन जातात. तर त्यासाठी अगदी चेक करायचं व्यवस्थित. आणि मग नंतर आपण अस्तरची कटोरी आणि मेन फॅब्रिकची कटोरी एकमेकांना जॉईंट करणार आहोत. जसं की मी प्रत्येक वेळी सांगते की असं जॉईंट केल्याने आपलं फिनिशिंग चांगलं येतं आणि कुठे फुगत नाही, कुठे चुनी येत नाही. बघू शकता, तरी त्यातल्या त्यात माझी मशीनला टेबल नाही आहे, त्यामुळे खूप प्रॉब्लेम येतो. मी खूप ॲडजस्ट करते. जर तुमच्या मशीनला टेबल खालचा असेल तर काहीच प्रॉब्लेम नाही, तुमचं फिनिशिंग इतकं चांगलं येईल ना की कस्टमर तर इतका हॅप्पी होईल की वरनं तुम्हाला 10-20 रुपयांचे टिपसुद्धा देईल, इतका हॅप्पी होईल. तर बघू शकता, अशा प्रकारे मी आता दोन्ही कटोऱ्या इथं तयार करून घेतलेल्या आहेत. तर आता आपण जॉईंट करून घेऊया. तर पहिल्यांदा मी एका साईडला कटोरी जॉईंट करते. तर बघा, कटोरी जोडताना वरून जोडायला सुरुवात करायची, कधीही खालून कटोरी जोडायची नाही. जर वरून जोडली तर खाली कमी जास्त झालं तरी चालतं कमरेच्या साईडला, पण खालून तुम्ही सुरुवात केली आणि वरती कमी जास्त झालं तर पूर्ण गळा आपला चुकतो. त्यामुळे लक्षात ठेवायचं की हलक्या हाताने ओढायची नाही कटोरी, अगदी सावकाश टीप द्यायची. तर बघा किती छान आपला इथं मस्तपैकी अशी कटोरी आपली बसलेली आहे प्रिन्स कटची, खूप छान दिसतंय. तर आता सेम त्याच पद्धतीने मी दुसरीसुद्धा जॉईंट करून घेते कटोरी. तर बघा, अगदी सावकाश दोन्ही कटोऱ्या मी इथं जॉईंट करून घेतलेला आहे. तर आता आपल्याला हुक पट्टी आणि लूप पट्टी लावायची आहे. तर किती काम वाचले आपल्या इथं, पायपिंग किंवा पट्टी लावण्याचं काम वाचलेलं आहे. आता मी बघा दोन अशा पट्ट्या तयार करून घेतलेल्या. तर ही पट्टी आहे 2-2 इंचाची, कारण की कपडा थोडा कमी राहिला होता त्यामुळे. तर शक्यतो तुम्ही 3 इंचाची पट्टी घ्यायची हुक पट्टी आणि लूप पट्टीसाठी, पण मी तर 2 इंचाचीच घेतली, कारण माझ्याकडे अस्तरच्या ह्याच्यामध्ये थोडा कपडा कमी पडला होता त्यामुळे. तर बघू शकता खालच्या साईडला मी जास्त केलेलं नाही, कारण खालचा आपला अर्धा इंच आहे ना ते पट्टीमध्ये जाणार आहे. आपण खालच्या साईडला सुद्धा पट्टी लावणार आहोत. तर एक shilai दिल्यानंतर दाब टीप दिली, दाब टीप देऊन घ्यायची. त्यानंतर इझिली आतल्या साईडला पलटी करायचं आणि अजून एक कडेकडेनी shilai द्यायची.
तर बघू शकता अशा प्रकारे अजून एक कडेकडेने आपल्याला शिलाई देऊन घ्यायची आहे. बघा किती सावकाश अशी मी शिलाई देते आणि आधी दिली त्याच्या थोडं अंतर सोडून अजून एक अर्धा पाऊण इंचावरती अजून एक शिलाई द्यायची, कारण आपली ही हुकाची पट्टी आहे त्यासाठी. तर बघा हुकाची पट्टी इथं लावून झालेली अगदी परफेक्ट. आता आपण लूप पट्टी लावूया. तर लूप पट्टी लावताना आपल्याला ब्लाऊजचा पार्ट आहे तो उलटा ठेवायचा असतो, बघू शकता. आणि मग उलट्या साईडनं आपल्याला सुरुवातीला पट्टी लावायला सुरुवात करायची असते. तर सेम त्याच पद्धतीने आपण पहिल्यांदा पट्टी मी थोडीशी फोल्ड केली वरच्या साईडनी आणि नंतर आता ती लावायला सुरुवात करते. तर मोठ्या पट्ट्या असतील तर चांगलं आहे, 3 इंचाची पट्टी तुम्ही घेऊ शकता. मी इथं 2 इंचाचीच पट्टी वापरलेली आहे दोन्ही भागासाठी, पण सेम घ्यायचं दोन्हीकडे, एकतर सेम पट्ट्या पाहिजेत म्हणजे चांगलं फिनिशिंग पण येतं आणि दिसायला पण जरा चांगलं दिसतं. तर सेम त्याच पद्धतीने ते मी दाब टीप दिली आणि नंतर कडेकडेनी एक टीप देणार आहे. बघू शकता अशा प्रकारे सावकाश मी कडेकडेने पकडायचं, व्यवस्थित व्यवस्थित फोल्ड करायचा कपडा. आणि आता थोडं पाऊण इंच मार्जिन ठेवून अजून एक आपल्याला शिलाई द्यायची आहे, कारण आपल्याला इथं लूप तयार करायचे आहे. तर लूपसुद्धा मी मशीनवरतीच तयार करणार आहे. तर अशा आपल्या हुकाची लूप पट्टी हुक पट्टी दोन्ही लावून तयार झालेल्या आहेत. आता चेक करायचं की अगदी व्यवस्थित आहेत का, उंची परफेक्ट आहे का चेक करायचं. आणि आता जो काही खालच्या साईडला आपला एक्स्ट्रा कपडा आहे ना तो आपण कट करून देणार आहोत. तर दोन्ही भागाचा जो काही एक्स्ट्रा कपडा असेल ना तो कट करायचा आहे अशा प्रकारे. आणि आपल्याला खालच्या साईडनं पट्टी लावायची आहे, कारण की हा boat neck with prince cut blouse आहे आणि पट्टी लावलं तर खूप पॅक खालच्या साईडला बसतो आणि उचलायची वगैरे तर शक्यता नसते, खूप दाबून बसतो आणि आपल्या कमरेला खूप छान वाटतं, कम्फर्टेबल वाटतं. तर त्यासाठी ना नेहमी खालच्या साईडनं पट्टी लावायची. कटोरी ब्लाऊजला वगैरे एवढी नाही लावली तरी चालतं, पण प्रिन्स कट ब्लाऊजला शक्यतो लावायची. तर इथे सुद्धा मी 2 इंचाची एक पट्टी कट करून घेतली आणि व्यवस्थित जॉईंट करून घेतली जिथं आपली हुकाची पट्टी होती ना तिथपर्यंत. त्यानंतर इथे सुद्धा मी दाब शिलाई देणार आहे. तर दाब टीप दिल्यानं होतं काय, ते इझिली आतल्या साईडला पलटी होतं. आणि बघा पलटी करून अजून एक कडेकडेने मी शिलाई देऊन घेणार आहे अशा प्रकारे. एकदम कडेकडेने सावकाश अशी मी इथं शिलाई दिलेली आहे. त्यानंतर आपल्याला बघू शकता अर्ध्या इंचावरती किंवा 1 इंचावरती अजून एक शिलाई द्यायची आहे. शक्यतो इथं हात शिलाई करा, पण मी काय हात शिलाई वगैरे करत बसणार नाही, कारण डायरेक्ट मी टिप दिलेली आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर सेम अशाच प्रकारे आपण दुसऱ्या भागाला सुद्धा अशीच पट्टी लावून घेऊयात. तर सेम पट्टी लावून झालेल्या आहेत दोन्हीच्या. आता चेक करायचं आपल्या हुकाची पट्टी आणि लूपची पट्टी दोन्ही सेम आहे का, दोन्ही भाग सारखे आहेत का. आणि आता मागचा भागसुद्धा घ्यायचा, मागचा भाग सरळ ठेवायचा अशा प्रकारे आणि त्याच्यावरती पुढचा भाग उलटा ठेवायचा आणि चेक करायचं की उंची बरोबर आहे का, कमी जास्त आहे का. तर तुम्ही बघू शकता अगदी परफेक्ट अशी उंची याची आलेली आहे ब्लाऊजची. आता शोल्डर जोडून घेऊयात. तर शोल्डर जोडताना नेहमी 2 टिप द्यायच्या शोल्डरला, जेणेकरून आपलं ज्यावेळी शोल्डर आपण घालतो त्यावेळेस उसवणार नाही टिप, याचे आपल्याला लक्ष द्यावं लागतं.
तर बघा, 2 टिपं द्यायच्या आणि जो काही एक्स्ट्रा कपडा आहे तो कट करायचा. तर मी शक्यतो कस्टमरच्या ब्लाऊजला ना इंटरलॉक करते, पण हा माझा स्वतःचा ब्लाऊज होता त्यामुळे मी ते इंटरलॉक वगैरे करत बसलेली नव्हते, कारण स्वतःच असला की आपण कसंही करतो, पण कस्टमरच्याला शक्यतो इंटरलॉक करायचं जर तुमच्याकडे अवेलेबल असेल तर. तर माझ्या मशीनवरती तर अवेलेबल आहे. तर आता दोन्ही भाग आपल्याला चेक करायचे आहेत की बराबर आहेत का, आणि जो काही जास्तीचा कपडा असेल तो आपल्याला कट करायचा असतो. त्यामुळे होतं काय, आपला जे काखतले भाग आहेत ना ते खालीवर होण्याची शक्यताच नाही, चान्सेस बिलकुल नसतात असं जर चेक केलं तर. तर आता बघा, आपण बाही तयार करून घेऊया. तर व्यवस्थित असे आपण एकावरती एक म्हणजे मेन फॅब्रिकवरती अस्तरची बाही ठेवून घेतली आणि आता कडेकडेनी एक shilai देणार आहोत. अगदी 0.75 इंच मार्जिन ठेवून मी shilai दिलेली आहे आणि सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या बाहीला देणार आहे. तर तुम्हीसुद्धा शक्यतो दोन्ही बाह्यासोबत करायचं, म्हणजे आपल्याला जास्त वेळ जाणार नाही आणि पटकन उरकतं स्टिचिंग. एका तासात एक ब्लाऊज शिवून होऊ शकतो जर अशा प्रकारे फास्टली केलं तरी. तर आता मी तरी तर व्हिडिओ बनवत बनवत करते, त्यामुळे मला 1.5 तासाच्यापेक्षा जास्त हा टाईम लागलेला होता. दीड कसं दोन 1.25 तास गेलते, कारण मी माटीबागच्या भागाला पण डिझाईन करत बसले, विथ मला नॉड वगैरे वेगळं असं बनवायचं होतं त्यासाठी. तर बघा, मी दोन्हीला दाब shilai दिली, दाब shilai देऊन आतल्या साईडला पलटी केलं आणि आता कडेकडेनी अजून एक shilai देणार आहे. बघू शकता अशा प्रकारे. तर ही एकदम सिंपल बाही आहे, मी इथं कोणत्याही प्रकारचे छिद्र वगैरे पाडलेले नाही आहेत बाहीच्या मध्ये मध्ये, कारण हडकुळ्या मुलींना एवढं जास्त खास दिसत नाही ते, त्याला दंडसुद्धा भरलेले लागतात तेव्हा ते चांगले दिसते एखादी डिझाईन. तर आता आपण दोन्ही बाह्या वेगवेगळ्या करून घेऊया आणि हे सुद्धा मेन फॅब्रिक आणि अस्तरचा कपडा एकमेकांना जॉईंट करूयात अशा प्रकारे, जेणेकरून बाहीचं काय होतं की असं जर तुम्ही जॉईंट नाही केलं आणि अस्तरचा कपडा वेगळा झाला आणि मेन फॅब्रिकचा कपडा वेगळा झाला तर तिथं फुगतं आणि मग आपल्याला खूप विचित्र घाण घाण वाटतं आणि फिनिशिंगसुद्धा चांगले येत नाही आणि कस्टमर तर इतके नाराज होतात ना की असं कसं केलं वगैरे. तर त्यासाठी आधीच अशा प्रकारे करायचं. तर मी तर प्रत्येक पार्ट तुम्ही बघितला असेल की प्रत्येक पार्टला मी इथं अशा प्रकारे shilai देते, जेणेकरून कोणताच कपडा इकडे तिकडे हलणार नाही आणि जे काही एक्स्ट्रा कपडा होता तो मी कट करून घेतलेला आहे. सेम आता ह्याच प्रकारे मी दुसरी पण बाही रेडी करून घेते. तर बघा, दोन्ही बाही तर रेडी करून झाल्या होत्या. तर आता मी बाहीला डिझाईन करणार आहे. तर मी काय केलं की एक पट्टी घेतली, थोडंसं साडीतून कपडा कट झाला होता त्यातूनच तेवढी जेवढं होतं तेवढ्याची मी साधारणतः 1.5 इंचाची पट्टी होती, तिला एका साईडनं shilai दिली आणि आपण जसं नॉड करतो ना तशीच मी उलटी केली, म्हणजे सरळ केली. आणि त्यानंतर बघा अशा प्रकारे झिगझॅगची मी इथं डिझाईन बनवणार आहे, प्लेट्स टाकणार आहे छोट्या छोट्या.
तर हा साडीतला कपडा आहे म्हणून छान दिसतंय, नाहीतर कॉन्ट्रास्टमध्ये असेल ना तर बरं दिसतं, नाहीतर ते सेम ब्लाऊज पीसचा वापरला तर अजिबात चांगलं दिसत नाही. त्यामुळं साडीतला कपडा मी इथं थोडा राहिला होता तर म्हटलं वेस्ट नको म्हणून मी ही डिझाईन इथं ट्राय केली आणि खूप छान दिसते डिझाईन. तर खूप छोट्या छोट्या प्लेट्स इथं आलेल्या आहेत. जर थोडा मोठा कपडा असता तरी पण इतकं चांगलं दिसलं नसतं. मला असं वाटलं की छोट्या प्लेट्सच चांगल्या दिसतात. पुढं येतं हे आपलं दंडाच्या तिथे. तर बघा व्यवस्थित अशी मी दाब टीप घेतली आणि कुठेही धागेदोरे नाहीत, जेणेकरून की आपण आधीच ज्यावेळेस पट्टी तयार केली होती ना तेव्हाच ती उलट्या बाजूने शिलाई देऊन आपण सरळ केली होती. तर आता बाह्या जोडून घेऊयात. तर बघू शकता आधी बाही चेक करायची की बरोबर आहे का, आणि जिथं मध्ये आपला जो कट आहे त्या कट बरोबर मध्ये ठेवायचा. तर मी जसं सांगितलं ना मुंडा प्लस 2.5 इंच shilai मार्जिन, असं जर तुम्ही कॅल्क्युलेशन करून बाही कट केली तर कधीच बाही चुकणार नाही, कधीच म्हणजे कधीच. तुमची परफेक्ट बाही लागली जाईल, तुम्हाला कुठेच कपडा कमी जास्त पडणार नाही. बघू शकता अगदी कडेपर्यंत आपली बाही लागली गेलेली आहे, जास्तही झाला नाही कपडा आणि कमीही पडलेला नाही आहे, अगदी परफेक्ट आपला कपडा झालेला आहे, कारण की आपण व्यवस्थित कॅल्क्युलेशन केलं होतं त्यामुळे. तर बघा अशी ही डिझाईन आहे. तर आता मी दुसरी बाहीसुद्धा सेम ह्याच प्रकारे लावून घेते. तर आता मी दोन्ही बाह्या लावून घेतलेल्या आहेत. तर आता काय करायचं, जो आपला थोडंफार कपडा जास्तीचा आला असेल ना तर तो कट करायचा आणि व्यवस्थित करून घ्यायचं. आणि सरळ आहे ब्लाऊज, बघू शकता सरळ ब्लाऊजलाच आपण एका साईडनी साधारणतः अर्धा इंच किंवा पाऊण इंच मार्जिन ठेवत आपल्याला एक शिलाई द्यायची आहे, कारण की मग आपल्याला ते इंटरलॉक वगैरे करायची गरज लागत नाही. तर बघा मी तर शक्यतो जास्त अर्धा इंच मार्जिन ठेवलं इथं shilai मार्जिन आणि मग टिप देते. तुम्ही बघू शकता आता आपला ब्लाऊज आहे तो सरळच आहे, उलटा मी अजून केलेला नाही आहे. तर अशा प्रकारे मी शिलाई दिली आणि जो एक्स्ट्रा कपडा होता तो कट केलेला आहे. आता हा उलटा भाग आपण करून घेऊयात. तर दुसऱ्या भागाला सुद्धा मी त्याच पद्धतीने शिलाई देणार आहे, विसरली होती ती दिली आणि दोन्ही भागांनी शिलाई दिल्यानंतर उलटा ब्लाऊज केलेला आहे. आता आपल्याला फिटिंग करायचं आहे. तर बघा खालच्या साईडनं आपला किती 30चा ब्लाऊज होता, तर 30चा नसून 29चा होता, त्यामुळे मी इथं साधारणतः 6.75 इंच कंबरवरती मार्किंग केली, नंतर छातीपाशी 7.5 इंच आणि दंडेघेर आहे 4.5 इंच, मुंडा आहे 6 इंच, बरोबर अशी एक लाईन द्यायची. आणि आता आपण आपल्याला याच्यावरतून बस शिलाई द्यायची आहे. तर ह्या साईडला सुद्धा सेम त्याच प्रकारे. तर आपल्याला ना हे घ्यायचं नसता, हुकपट्टी किंवा लूपपट्टी घ्यायची नसते, कारण की आपण तिथे तो पार्ट सोडून मगच आपण फिटिंगचे पॉईंट देतो, म्हणजे आपलं परफेक्ट बसतं. तर बघा अशा प्रकारे मी मार्किंग करून घेतलेलं आहे. आता इथून बस शिलाई द्यायची आणि ब्लाऊजचं फिनिशिंग तुम्ही बघू शकता. अशा प्रकारे मी डिझाईन पण केलेली आहे. ही डिझाईन तुम्हाला शॉर्ट व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर कसा झाला आहे ब्लाऊज नक्कीच कमेंट करून सांगा. आणि आपल्या प्रिन्सकटच्या कटोऱ्यासुद्धा बघा तुम्ही किती परफेक्ट अशा आपल्या प्रिन्सकटच्या कटोऱ्यासुद्धा आलेल्या आहेत. तर बघा तुम्ही फायनल लुक कसा दिसतोय आणि मला नक्की कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.